की आमची मूळ आणि राष्ट्र आहे आम्ही पक्षाच्या वतीनं आदर पवार साहेबांना निवेदन दिला पवार साहेबांची चर्चा केली आणि राज्यातल्या जनतेचा एकच आला की इव्हे हटाव आणि देश बचाव शाही ते लोकशाही संपवण्याचं कथ करायचं निवडणूक आयोग करते आणि त्याला भाजप आणि संघ त्याचं समर्थन करते मित्रांनो त्याचं उदाहरण तुम्हाला देतो जे मतदान झालं त्या मतदानाच्या विरोधामध्ये सामान्य जनता ग्रामपंचायतच्या ठरावशी लोकशाहीला मानतात त्या लोकशाहीला संपवण्याचं काम या भाजपच्या माध्यमातून केला गेला ज्यावेळेस पडा सरकार मानव आणि सदाभावात ठराव माणूस त्या गावामध्ये जातो जर लोकशाही होते तुम्ही संविधानाला मानणारे होता तर संविधानाच्या प्रत्येक त्याचा स्वाभिमान आणि पाठिंबा देणं गरजेचा होता मार्केटवाडीच्या लोकांचं म्हणणं असं होत की आम्हाला बॅलेट निवडणूक निवडणुका घेणं गरजेचं आहे आम्हाला युएम नको मग माझाही सवाल आहे निवडणूक आयोगाला आणि त्याच्या अंडू पंडूच समर्थन करणाऱ्या पक्षाला म्हणतो एक सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगार महिला युवा कामगार नोकरी दहा वर्ग सामान्यातला सामान्य गरीब माणूस म्हणत असेल निवडणूक बॅलेट पेपर वर घ्या तर का तुम्ही निवडणूक घेत कारण का तुम्हाला माहित आहे की बॅलेट पेपर वर जर निवडणुका झाल्या तर जे विरोधात आहे जे बॅलेट पेपरच्या विरोधात आहे त्याच्यात डिपार्टमेंट सुद्धा राहणार नाही म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही त्याला विरोध करताय माझे आपल्या सर्व समाज बांधवांना संविधान लोक शहीद समंत ठेवावं लागेल आणि आपण सगळ्यांनी बेलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या संदर्भात आग्राही भूमिका घ्यावा लागेल मित्रांनो ना नाय करण्यापेक्षा हात पण काय करून करा माझे हातामध्ये संविधानाचा आणि तुमच्या मतदानाचा अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्य दिला मित्रांनो आणि तो मताचा अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरापासून ते आजपर्यंत आपल्याला सगळं बुलबुल्या काम करतय म्हणून बॅलेट पेपर वरच्या निवडणूक आणि दूधचा दूध पाणी होता म्हणून मी सर्व भारतीयांना सर्व बहुजन समाजाला महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान करतोय की आपण सगळ्यांनी मतदार झाले तर हिशोब महामार सुद्धा आमचा अधिकार आहे आणि तो त्यांचे कार्यक्रमाला जर आमच्या घट छान करण्याचा प्रयत्न करत असाल निवडणूक आहे कसा करतोय आमची मागणी आहे

देशामध्ये वनवा होईल आणि या देशातल्या महासत्ता निवडणूक जो बेमानी करतोय तुमच्या मताची <coughs> चोरी करतोय कुणाच्या भाजप त्याला दबाव तंत्र चालू आहे त्याचा प्रथमचा आपल्या सर्वांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार साहेबांच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतोय आदरणीय पवार साहेबांच्या विरोधामध्ये गोपीचंद पदाचा काही भेडसर म्हणून आणि सराबर खडखोड माणूस पवार साहेबांच्या विरोधात येतात आणि नाही या वयामध्ये पवार साहेबांच्या विरोधात विकले होता प्रथम तामिंग गोपीचंद पडाकाराचा आणि जाहीर खूप करतोय इतकी मस्ते केलं संविधानानं तुम्हाला मताच्या रूपाने निवडून दिलाय तुमच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागू नका जर तुमच्या डोक्यावर जर परिणाम झाला तर तुम्हाला सुशन मध्ये ऍडमिट करण्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली हे ते ठटकाउ सांगण्याच्या करता आम्ही कुठल्या जातीय धर्माच्या जा, धर्माच्या विरोधात नाही तुमची बोली भाषा काय आहे काय पद्धतीनं तुम्ही बोलताय मित्रांनो या यासाठी आनंद द्यावा आमच्या संस्कारात आमच्या विरोधात बोलणार नाही आमदार आहात संविधानाने तुम्हाला अधिकार दिला नाही अधिकार संविधान काढण्यामध्ये तुम्ही बोला तर बोलताना ताल्य ठेवा इथून पुढच्या काळात जर तुम्हाला सगळ्यांच्या विरोधात बोलण्याचं जर तुम्ही काम केलं तर हिंदा मी तुम्हाला जाहीर इंदापूर तालुक्यामध्ये बोलत आहोत जाहीर सभा उद्या राष्ट्रवादी काँग्रेस आहे अरे परपणे मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान झालाय अरे संविधान आपल्या हक्काचा आहे संविधाना सर्वसामान्य वर वरच्या लोकांना ना आपल्याला सांगण्याचा हक्क अधिकार दिलाय त्या संविधानामध्ये मित्रांनो हेच आता भाजप आंदोलन चालू आहे मोदी शहा बनवले आणि भाजप उघड्या नागड होईल म्हणून त्यांनी ते दंगल घडवून आणलेले आहे मित्रांनो याचा डाटो टेस्ट केले याच्यामध्ये तडाड्यातल्या येत वाजपीने ने ने तो ने दबाव नाही पाहिजे फेर म्हणजे निष्पक्ष वातावरणामध्ये निवडणूक असली पाहिजे एका उमेदवाराला लोकसभेला सत्तर खर्चाची मर्यादा आहे त्याच्यावरती खर्च करता येणार नाही किंवा विधानसभेला काय मर्यादा चाळीस लाखाची मर्यादा आहे की प्रत्येक उमेदवार चाळीस लाखाच्या मर्यादा ठरवून दिली निवडणूक दोन्ही बाजूला सम, पाहिजे आणि पारदर्शक निवडणूक झाली पाहिजे पारदर्शक म्हणजे आम्ही ज्याला मत दिले त्याला मत का नाही अधिकार आम्ही

betri buta di betri buta بابا بابا تمام تمام ها کيتلو غاله نٿو مودي شا تا پاپ ميلا او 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 او

आता रे हनक्यात रे हनक्यात चला चला इशावत इशावत ये त्रिकोण पडणार आहे चला बोल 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 नमस्कार आपण माहिती देतील कोणसर गिरी मानसा राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा